कागल नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जोरदार शक्ती प्रदर्शन करत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने सोमवारी उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आला. यावेळी जिल्हाप्रमुख सुनील शिंत्रे, सहसंपर्क प्रमुख विजय देवणे यांच्या नेतृत्वाखाली उमेदवारी अर्ज हलगीच्या निनादात दाखल करण्यात आला. नगराध्यक्ष पदासाठी ज्येष्ठ शिवसैनिक धनाजी नागराळे यांच्या पत्नी सौ शारदा धनाजी नागराळे यांचा फॉर्म भरण्यात आला. तर नगरसेवक पदासाठी अजित मोडेकर, विद्यागिरी, दीपाली घोरपडे, प्रभाकर थोरात, मीनाक्षी संकपाळ, म्हाळू करिकट्टे, सुधाकर चव्हाण, उमेश सोनुले, गणेश लापतुरे यांनी उमेदवारी अर्ज भरले असून नगराध्यक्ष पदासह नगरसेवक पदासाठी तेरा अर्ज भरण्यात आले. यावेळी सहसंपर्क प्रमुख विजय देवणे, शिवसेना जिल्हाप्रमुख सुनील शिंत्रे, उपजिल्हाप्रमुख संभाजीराव भोकरे, शिवसेना कागल तालुका प्रमुख जयसिंग टिकले, शिवगोंडा पाटील, कागल शहर प्रमुख अजित मोडेकर, युवा सेना समीर देसाई, अजित बोडके, महिला आघाडी प्रमुख विद्यागिरी, दीपाली घोरपडे, वाहतूक सेना कागल प्रमुख म्हाळू करिकट्टे, दिनकर लगारे, बाबूराव शेवाळे, शेतकरी सेना अशोक पाटील, धनाजी नागराळे, प्रभाकर थोरात, वैभव आडके, शारदा माने, अमृत पाटणकर, संजय कदम, युवराज येलजे, राजू साबळे इत्यादी शिवसैनिक मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी कागलहून प्रशांत दळवी.
आज आमचा हा दिवस म्हणजे आमचा आम्ही पवित्र दिवस मानतो. बाळासाहेब आमचं दैवत आहे आणि त्यांच्या विचारानं आम्ही चालणारे शिवसैनिक आहे आणि त्यांच्या विचाराने आम्ही या कागल नगरपालिकेचा आणि सन्माननीय उद्धवजी ठाकरे साहेब, आदित्य ठाकरे साहेब असतील, आमचे संपर्क प्रमुख आरुबाई दुधवडकर असतील, जिल्हा प्रमुख आमचे शिंत्रे सर असतील, सहसंपर्क विजय देवणे असतील, सर्वच आम्ही सगळे शिवसैनिक या शहराचे सर्व पदाधिकारी, शहर प्रमुख मोडेकर असतील, या सर्वांना घेऊन त्या कागलची आम्ही चांगल्या पद्धतीने मोठं बांधून मोठं बांधून चांगला प्रचार करून जास्तीत जास्त नगरसेवक कसं निवडून येतील यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत. आणि या कागल नगरपालिकेवर शिवसेनेचा भगवा झेंडा फडकवल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही.